बऱ्याचदा आपण असे पाहतो की काळभैरवाच्या मूर्तीला दारू पाजली जाते. परंतु मूर्तीला दारू का पाजतात हे कोणाला माहीत आहे का? काळभैरवाला मद्य अर्पण करणे म्हणजे भक्ताचे नकारात्मक गुण परमात्म्याला अर्पण करण्याचे कृत्य आहे. दुसरे कारण म्हणजे काळभैरवाची पूजा तांत्रिक परंपरांशी जोडलेली आहे आणि तंत्रात मद्य हे पंचमकर घटकांपैकी एक आहे, जे मानवी आसक्ती आणि वर्ज्यांपासून दूर जाण्यासाठी विधींमध्ये वापरले जाते. कालभैरवाला दारू अर्पण केल्याने वाईट शक्ती, काळी जादू आणि नकारात्मक ऊर्जेपासून आपले संरक्षण होते असे मानले जाते. कालभैरवाला दारू अर्पण करणे हे फक्त एक धार्मिक विधी नाही, तर ते भैरवाच्या तीव्र शक्तीचे प्रतीक आणि भक्तीचे प्रदर्शन आहे. या प्रक्रियेमागे अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कारणे आहेत, जी शैव आणि वैष्णव परंपरेचा भाग आहेत. कालभैरवाच्या अवताराची सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे ब्रह्मदेवाने शंकराची निंदा केली व त्याला शासन करण्यासाठी त्याच्या स्वतःच्या अंगापासून क्रोधपुरुष निर्माण केला. त्याने ब्रह्मदेवाचे पाचवे डोके नखाने कापले. त्याला ब्रह्महत्येचा शाप मिळाला व काशीमध्ये जाऊन पापमुक्ती असा उशाप मिळाला. नंतर तो काशीचा कोतवाल म्हणून राहू लागला. काशी यात्रेची सांगता त्याच्या दर्शनाशिवाय पूर्ण होत नाही. त्याचे वाहन कुत्रा किंवा मोर असून त्याचे सर्व पूजा उपचार प्रदक्षिणेखेरीज श्री शंकरासारखेच आहेत. त्याला प्रदक्षिणा पूर्ण आहे. काळभैरवाच्या उत्पत्तीची दुसरी कथा आपद राक्षसाशी संबंधित आहे. तो रावणासारखाच होता. त्याच्या पापाचा घडा भरल्यावर शंकराने आधी दिलेल्या वरानुसार सर्व देवदेवतांच्या तेजामधून एक बालभैरव म्हणजेच बटुक भैरव उत्पन्न केला व त्याच्या करवी त्याचा वध केला. एकदा शंकर आणि पार्वती एकांतात असताना काळभैरव पहारा देत होते, पण त्याने पार्वतीकडे विषयी दृष्टीने पाहिले. पार्वतीने त्याला तू मनुष्य योनीत अवतार घेशील असा शाप दिला. वराह कल्पांतात शतघ्न दैत्याचा वध करण्यासाठी शंकराने अतिउग्र रूप घेतले, तेच श्री काळभैरव होय असेही म्हणतात. शतघ्नाचा वध करण्यासाठी काळभैरवास योगमायेचे म्हणजेच जोगेश्वरीचे स्मरण करावे लागले. तीच जोगेश्वरी त्यांच्या डावीकडे आहे अशी कथा श्री हरिहरेश्वर कथा या पुस्तकात आहे.
काळभैरवाचे एकूण 64 अवतार असून त्यांची आनंद भैरव, बटुक भैरव, रुरु भैरव इत्यादी नावे ज्ञात आहेत. या सर्व अवतारात कालभैरव हा मुख्य व श्रेष्ठ आहे. तसेच तो भूत, पिशाच इत्यादी शक्तींना नियंत्रित करतो अशी श्रद्धा आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जोगेश्वरी, जोगाई, जोगुबाई या देवतेशी नाथ म्हणजे भैरवांचा विवाह सोहळा संपन्न होत असतो. पण या सर्वात या विवाहाचे नेमके रहस्य काय याचा शोध क्वचितच घेतला जातो. कालभैरव ही देवता ब्रह्मदेवांचे गर्भहरण करण्यासाठी प्रकट झाली हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. पण या भैरव आणि वेतालाने शिवपार्वतीला विनंती केली की आम्हाला तुमच्या पोटी जन्म घ्यायचा आहे. मात्र दैवांना औरस संतती होणार नाही असा पार्वतीचा शाप असल्याने शिवपार्वतीने करवीर क्षेत्री तारा आणि चंद्रशेखर नावाने अवतार घेतला. या तारा देवीच्या पोटी भैरव आणि वेताल जन्मले. पुढे भगवान शंकरांनी त्यांना देवीच्या साधनेचा उपदेश केला. इथेच सुरू होते ती लग्नाची कथा. नाथ आणि जोगेश्वरीच्या लग्नाची जी कथा डवरी गोसावी सांगतात ती ऐकली तर लक्षात येईल की नाथांनी पाताळात जाऊन शेषकन्या जोगेश्वरीशी विवाह केला. पण नाथाचा हा विवाह रूपक आहे, तो एका मनुष्यापासून दिव्य रूपधर ईश्वर होण्याचा. यासाठी आपल्या जोगेश्वरी कोण आहेत हे समजून घेतले पाहिजेत. विप्रचित्ती दानवांच्या वधासाठी आदिशक्तीने संपूर्ण रक्तवर्ण धारण केला होता, जे हातात खडग, नांगर, मुसळ आणि पानपात्र ही चार आयुधे धारण करते. हिलाच रक्तदंतिका किंवा योगेश्वरी म्हटले जाते. ही आपल्या उपासकाला पत्नीने पतीला सांभाळावे तशी सांभाळते. नावावरून लक्षात येईलच की ही योग साधनेची देवी आहे. मूलाधार चक्रात सुप्त निद्रिस्त अवस्थेत असलेल्या कुंडलिनीला जागे करून स्वाधिष्ठान, नाभी, अनाहत, विशुद्धी, आज्ञा या चक्रांतून येऊन सहस्त्रार म्हणजे टाळूपर्यंत नेण्याची कठोर साधना म्हणजे योग साधना. अशा या जोगेश्वरीची उपासना करत नाथांनी एका एका चक्राची जागृती केली आणि या कुंडलिनीला सहस्त्रार चक्राला पोचवून ते सिद्धनाथ झाले. त्यांच्या सिद्धिप्राप्तीचा हा क्षण म्हणजे त्यांचे झालेले योगेश्वरीचे बरोबरचे ऐक्य.
बोलीभाषेत एखाद्या व्यक्तीच्या समर्पणाला आपण कायम लग्नाची उपमा देतो. अगदी पट बांधताना, गेनमाळ करताना देखील उपासकाचे देवतेशी लग्न लावतात. हे लग्न म्हणजे भौतिक सुखासाठी केलेला सोहळा नाही, तर आजपासून माझं आयुष्य तुला समर्पित केलं याची आठवण. तसंच नाथांचं आयुष्य हे या उपासनेला, या योग मार्गाला समर्पित आहे हे दाखवण्यासाठी हा विवाह सोहळा करतात. भगवान kalbhairav यांना रक्षक आणि संरक्षक मानले जाते. काल आणि भैरव या शब्दांना एकत्रित करणारे त्यांचे नाव काळाचे स्वामी आणि अज्ञान आणि भीती दूर करणारे आहे. तोच तो आहे नकारात्मक ऊर्जा, वाईट आत्मे आणि काळी जादू दूर करतो आणि तो भक्तांना संरक्षण देतो. काळे चणे हे सर्वात महत्त्वाचे भोग पदार्थ आहे, जे तयार प्रसाद म्हणून सादर केले जाते. भगवान kalbhairavला प्रसन्न करण्यासाठी भक्तांनी अर्पण केलेल्या मुख्य भोग प्रसादांपैकी हा एक पदार्थ आहे. यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा आणि वाईट आत्म्यांना दूर ठेवण्यास मदत होते. kalbhairavची मूर्ती ओळखायची कशी? kalbhairavची मूर्ती भयंकर आणि शक्तिशाली आहे. kalbhairavचा चेहरा गडद असतो. त्याला तिसरा डोळा असतो. अनेक मूर्तींमध्ये त्याला मोठा भयंकर चेहरा दाखवतात. त्याचे केस विस्कटलेले आणि जंगली दिसणारे असतात. काही मूर्तींमध्ये त्याला कवटीचा मुकुट देखील दाखवतात. kalbhairavचे बहुतेक वेळा चार हात दाखवले जातात. त्याच्या हातात त्रिशूळ, ढोल, कवटी आणि साप असतो. तो काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतो. kalbhairavचे वाहन कुत्रा आहे. kalbhairavची मूर्ती भक्तांना त्याच्या ताकद आणि भक्तीची जाणीव करून देते. तसेच त्याला रक्षक आणि संरक्षक मानले जाते. kalbhairav ही एक तांत्रिक देवता आहे. हिंदूंचे कुलदैवत आहे. हा शंकराचा अवतार असून kalbhairav, काळभैरवनाथ, काळभैरी, भैरव, भैरवनाथ, बहिरीनाथ, भैरी, भैरोबा ही त्याची अन्य नावे आहेत. महाराष्ट्रात kalbhairav व भवानी ही अनेक कुटुंबाची कुलदैवते आहेत. kalbhairav Jogeshwari, भैरी भवानी, भैरी जोगेश्वरी अशी दैवते कुलस्वामी व कुलस्वामिनीच्या रूपात पूजली जातात. भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे. त्यामुळे सर्वच शक्तिपीठांच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असते असे सांगितले आहे.